यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड नगरपालिकेमध्ये सत्ता परिवर्तन झाले आणि भाजपला सापक्ष वागणूक मिळायला सुरुवात झाली, असा आरोप यवतमाळ जिल्हा सरचिटणीस महेश काळेश्वरकर यांनी अग्निबाणशी बोलताना केला. आज 26 जानेवारी 2026 रोजी मोठ्या उत्साहामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना अनेक राष्ट्रीय स्मारकाचे स्वच्छता आणि सफाई झालेली नाही. तसेच भारतीय जनता पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना ह्या झेंडावंदनाचे निमंत्रणसुद्धा नाही. त्यामुळे आम्हाला सापक्ष वागणूक नगरपालिकेकडून कुणाच्या सांगण्यावरून मिळत आहे, असा सवाल त्यांनी अग्निबाणशी बोलताना व्यक्त केला. तर आता आपण जाणून घेऊया त्यांची खंत आणि त्यांच्या व्यथा, त्याने अग्निबाणला दिलेली प्रतिक्रिया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, उमरखेड.
आज नगरपालिकेच्या वतीनं उमरखेड येथे जो प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला, त्यामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जी राष्ट्रीय स्थळांची, स्मारकांची स्वच्छता व्हायला हवी होती, जी राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता व्हायला पाहिजे होती, ती स्वच्छता या ठिकाणी कुठेही दिसून आली नाही. त्या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीनं एखादा पुष्पहार किंवा पुष्पगुच्छ अर्पण करायला पाहिजे होता, तो सुद्धा कुठेही या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. या उलट या नगरपालिकेच्या नवनियुक्त अध्यक्षांनी व प्रशासनाने जाणीवपूर्वक या ठिकाणी आम्हाला, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी कोणालाही निमंत्रण देण्यात आलेलं नाही. आणि ज्या पद्धतीनं नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर त्यांनी पक्षभेद विसरून या उमरखेड शहराचा प्रथम नागरिक म्हणून त्यांनी सर्वांना सामावून घ्यायला पाहिजे होतं, पण अशा पद्धतीची कुठेही वर्तणूक त्यांच्या वागणुकीत दिसली नाही. आणि आज प्रजासत्ताक दिनासारख्या एका राष्ट्रीय सणाला ते जर अशा पक्षपाती पद्धतीनं वागत असतील, तर निश्चितच ही गोष्ट त्यांच्या पदाला शोभणारी नाही आहे आणि या गोष्टीचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट की प्रशासनाने हे जे गोष्टी केल्या, या संदर्भात आम्ही सीओ साहेबाला बोललो. सीओ साहेबाला या संदर्भात कुठली माहिती नाही. मग नेमकं अध्यक्षांना काही कानोसा घेतला तर अध्यक्षांना या संदर्भात काही माहिती नाही. म्हणजे नेमकं नगरपालिकेत अध्यक्ष आणि सीओच्या व्यतिरिक्त कोणी तिसरी शक्ती सत्ता चालवत आहे का, याही गोष्टीचा शोध या निमित्तानं घेतला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीकडे नगराध्यक्षांनी आणि सीओनी लक्ष दिलं पाहिजे, एवढी विनंती या निमित्तानं करतो. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला तुम्ही बोलवलं नाही तरी चालेल, पण या गावचा एक करदाता, या गावचा एक नागरिक म्हणून आम्हाला राष्ट्रीय सणाला निमंत्रण जाहीररित्या द्या. तुम्ही लाऊडस्पीकर फिरून दिलं तरी चालेल, आम्ही पत्रिकेचे भुकेले नाही. पण या पद्धतीनं जो पक्षीय आवेश घेऊन राष्ट्रीय सण साजरा करण्याचा प्रकार उमरखेडमध्ये झाला, तो अतिशय घृणास्पद आहे. मी त्याचा या ठिकाणी निषेध करतो.